नमस्कार, Rohini Mandlik recipes चॅनेलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. बेकिंग पावडर, अंड यांचा वापर न करताही मस्त जाळीदार केक आपण पाच मिनिटात बनवणार आहोत व याच केकचं छान कुरकुरीत कुकीज पंधरा मिनिटात आपण तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा कप प्लस दोन टेबलस्पून आपण दूध घेतलं आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचंच दूध आहे, जास्त गारही नाही घ्यायचं आणि जास्त गरमही घ्यायचं नाही आहे. प्रथम आपण दुधामध्ये तूप मिक्स करूया. मेजरमेंट कप आपण वन फोर्थ कप तूप घेतलं आहे. जर तुमच्याकडे मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही ज्या वाटीने दूध मैदा माप घेतलेला आहे त्याच वाटीने चारातील एक भाग असं तूप घ्या. व्हॅनिला इसेन्स एक चमचा आपण यामध्ये टाकत आहोत, त्यामुळे आपल्या केकला वासही छान येतो आणि टेस्टही सुंदर लागते. आणि छानपैकी मिक्स करूया. यामध्ये एक कप आपण पिठी साखर घालत आहोत. रेग्युलर साखरच मिक्सरला बारीक करून घेतली आहे. पिठी साखर आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. पिठी साखर छान मिक्स झाली आहे. आता आपण यामध्ये मैदा घालूया. दीड कप आपण मैदा घेणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप नसेल तर कोणतंही तुम्ही एक फिक्स वाटी घ्या आणि त्यानं सर्व मापं घेऊ शकता. मैदा मिक्स करण्यापूर्वी चाळणीने चाळून घ्यावा. मैदा आपण चाळून घेतलेला आहे. आता या बॅटरमध्ये आपण मैदा छानपैकी मिक्स करूया. चांगलं फेटून हे बॅटर आपल्याला स्मूथ करायचं आहे. जर तुमच्याकडे हँड मिक्सर असेल तर तुम्ही हँड मिक्सरनेच हे मिश्रण एकजीव करा. हे पहा, आपण हँड मिक्सर वापरल्यामुळं आपलं हे बॅटर पटकन स्मूथ झालेलं आहे. आपला केक हलका फुलका स्पॉन्जी व्हावा म्हणून आपण इनो वापरत आहोत. इनोमध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा या दोन्हीचं कॉम्बिनेशन छान असतं. आता हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपण दोन चमचे रेग्युलर पाणी घालणार आहोत. हे पहा, पाणी घातल्या घातल्या कसा इनो ॲक्टिवेट झाला आहे. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. स्पीडने आता आपण हलवून केकच्या भांड्यामध्ये हे आपण बॅटर पटकन घालायचं आहे. पटापट पटापट आता आपण हे हलवूया, छान मिक्स करूया आणि लगेच आपण हे केकच्या भांड्यामध्ये बॅटर ओतूया. स्टार्टिंगलाच केकचं बॅटर बनवण्यापूर्वीच आपण ज्यामध्ये केक बनवणार आहोत त्या भांड्याला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि बटर पेपर घालून छानपैकी सेट करून त्यालाही थोडंसं वरून तूप लावायचं आहे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदा पसरवला तरीही चालेल.
आपण इनो घातल्यानंतर हे बॅटर पटकन मिक्स केलेलं आहे. आता आपण हे बॅटर आपण केक बनवणाऱ्या भांड्यात आपण ओतून ठेवूया. इथे तुम्ही एक लक्षात ठेवा, आपण हा केक बेक करताना कन्व्हेक्शन मोडवर बेक करत नाही आहोत. चमच्याने हे बॅटर अगदी एकसारखं करून घ्यायचं आणि थोडं टॅप करायचं, म्हणजे जर एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. केकचं भांडं ओव्हनमध्ये ठेवण्यापूर्वी ओव्हन प्रीहीट करणं गरजेचं आहे. त्यासाठी कन्व्हेक्शन मोड दाबायचे, वन एटी डिग्री येते, त्यानंतर स्टार्ट दाबायचे आणि टाईम सेट करायचा आहे. आपण दहा मिनिट टाईम सेट करणार आहोत. आपला ओव्हन छान प्रीहीट होईल आणि त्यानंतर आपण प्रीहीट झाल्यानंतर केकचं भांडं ठेवायचं आहे, त्यामुळे केक छान बनतो. आता स्टार्ट करायचं आहे. ओव्हन प्रीहीट झाल्या झाल्या आता आपल्याला हे केकचं भांडं ओव्हनमध्ये ठेवायचं आहे, त्यामुळेच केक छान फुलला जातो. आणि पुन्हा एकदा मी सांगते, आपण कन्व्हेक्शन मोडवर केक करत नाही आहोत, मायक्रोवर करणार आहोत, म्हणून हा केक पाच मिनिटात होत आहे. आता आपण टाईम सेट करूया. आता आपण टाईम सेट करूया. आपण पाच मिनिट टाईम सेट करणार आहोत. हे पहा, मायक्रोवरच आपण करत आहोत आणि आता स्टार्ट दाबायचा आहे. पाच मिनिटात आपला केक तयार होईल. पाच मिनिट झाली आहेत. आता आपण ओपन करूया आणि टूथपिक घालून पाहूया आपला केक छान शिजला आहे की नाही. अशी टूथपिक घालायची आणि जर टूथपिक अशी क्लीन आली की समजायचं आपला केक छान आतपर्यंत शिजला गेला आहे. हे पहा, पुन्हा एकदा मी दाखवते. आपला केक छान तयार झाला आहे. आता याला आपण थोडंसं थंड करूया आणि नंतर आपण याचे कुकीज करणार आहोत कट करून. थोडा केक थंड झाल्यानंतर आपण हे काढत आहोत. आता वरचं बटर पेपर आपण काढून घेऊया आणि केकच्या स्लाइस करून घेऊया. प्रथम मी तुम्हाला केक कट करून दाखवते आणि नंतर आपण स्लाइस पाडून कुकीज बनवूया. हा केक अगदी मिल्क ब्रेडपेक्षा सुद्धा टेस्टी झालेला आहे. चहातून खाण्यासाठी जर तुम्हाला हे करायचं असेल तर अगदी कमीत कमी साहित्यात पाच मिनिटात हा केक तयार होतो आणि मिल्क ब्रेडपेक्षा सुद्धा टेस्टी लागतो आणि इतका स्पॉन्जी झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते, पहा. हे पहा किती मस्त छिद्र पडलेले आहेत केकला, अगदी स्पॉन्जी झालेला आहे, अगदी ब्रेडपेक्षाही छान, पाहू शकता. आता आपण सर्व स्लाइस करूया. आपण कुकीज करणार आहोत म्हणून आपण मायक्रोवरच आपण पाच मिनिटं हा केक शिजवला आहे. पण समजा तुम्हाला कुकीज वगैरे काही करायचंच नाही आहे तर तुम्ही मायक्रोवर हा केक न शिजवता मायक्रो ओव्हनमध्ये आपण कन्व्हेक्शन मोड दाबायचं, one eighty degree temperature set करायचे आणि थर्टी फाय मिनिट टाईम देऊन केक तुम्ही करू शकता आणि अगदी मस्त केक होतो. वरून ब्राऊन, खालून ब्राऊन आणि अगदी छान शिजला जातो. ह्याच बॅटरचं तुम्ही कन्व्हेक्शन मोडवर सुद्धा थर्टी फाय मिनिट ठेवून छान केक करू शकता. आपण कुकीज करायचा आहे म्हणून हे पाचच मिनटं आपण मायक्रोवर ठेवून केक शिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण पंधरा मिनटं हे कन्व्हेक्शन मोडवर प्रेस करून ठेवायचं आहे कुकीज करताना, हे लक्षात ठेवा. इथे अशी प्लेट जेव्हा आपण ओव्हन विकत घेतो तेव्हाच अशी प्लेट मिळते. आता आपण यामध्ये सर्व स्लाइस ठेवून देऊया आणि आपण बेक करूया, म्हणजे आपले छान कुकीज पंधरा मिनिटात तयार होतील. पण हे बेक करण्यापूर्वी ओव्हन प्रीहीट करणं गरजेचं असतं आणि ओव्हन आपण प्रीहीट कसा करायचा हे मी तुम्हाला पूर्वी दाखवलेलंच आहे. ओव्हन प्रीहीट कसा करायचा पुन्हा एकदा सांगते. कन्व्हेक्शन मोड प्रेस करायचं, त्यानंतर स्टार्ट दाबायचं, टाईम सेट करायचा आणि पुन्हा स्टार्ट दाबायचे. ओव्हन आपला प्रीहीट झाला आहे. आता लगेचच आपल्याला केक ठेवायचा आहे. असं स्टँड ठेवायचं आणि स्टँडवर आपण केकची प्लेट ठेवायची आणि डोअर बंद करून आपण टाईम सेट करूया. कन्व्हेक्शन मोड प्रेस करा, वन एटी डिग्री येते, स्टार्ट करा आणि टाईम सेट करा. पंधरा मिनटं टाईम द्यायचा आहे आणि पुन्हा स्टार्ट करायचं आहे. पंधरा मिनटात आपलं केक छान कुकीज होईल. स्टँड आणि प्लेट खूप गरम असतं म्हणून ग्लोव्ज किंवा कॉटनचं नॅपकिन घेऊन प्लेट काढा. जास्त दगदग न होता पटकन आपलं हे छान कुरकुरीत कुकीज तयार झालं आहे. पाहू शकता, कधीही केव्हाही हे तुम्ही करू शकता. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि फ्रेंडमध्ये शेअर करा. चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.